माजी कॅबिनेट मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब अळतेकर, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे यांच्याकडून वही तुला. मिरजेतील मातोश्री तानुबाई दगडू खाडे स्कूलमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीत मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपा सांगली शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब अळतेकर, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे व माजी नगरसेवक गणेश माळी यांच्याकडून वहीतुलाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वहीतुला करून या वह्या तसेच इतर शैक्षणिक साहित्य मिरज हायस्कूल मिरज तसेच महापालिका शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आल्या. माझ्या वजना इतके शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे ही कल्पना खूप सुखावणारी होती, असं मत सुरेश खाडे यांनी व्यक्त केले. डिजिटल तसेच इतर खर्चाला फाटा देऊन या पैशातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन भाजपाच्या वतीनं एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शिराळाचे आमदार सत्यजित देशमुख, अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, सुमनताई खाडे, भाजपा नेते शेखर इनामदार, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सुरेश बापू औटी, सुशांत दादा खाडे यांच्यासह शहर व ग्रामीणमधील हजारो नागरिक उपस्थित होते.